बाप्पाचे आगमन आणि मोदक होत नाही असे होत. हे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक अतिशय छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होणारा पदार्थ. 1 चमचा साजूक तूप, त्यामध्ये सुकामेवा आपण 1 मिनिटभर भाजून घेऊ. ओला खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. आता आपण गूळ घालून घेऊ. सगळ्यात शेवटी वेलची पूड घालू. गव्हाचे पीठ रवा मिक्स करून घेऊ. त्यामध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतले आहे. गरम केलेले तूप मिश्रणामध्ये घालून अर्धा टीस्पून मीठ घालून घेऊ. इथे मी कणिक घटसर करून घेतलेली आहे. आपण गोळे तयार करून घेऊन आपण पुरी लाटून घेऊ. वाटीच्या साहाय्याने मोदक तयार करून घेऊ. वाटीच्या सहाय्याने मोदक करून घेतलेले आहेत. आता आपले तेलही तापले आहे. एकसारखे खरपूस भाजलेले आहेत. तर आपले कुरकुरीत आणि खुसखुशीत मोदक तयार झालेले आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.